पहिल्या खो-खो स्पर्धेबाबत मंडळाचे माजी उपाध्यक्ष मिलिंद यादव यांना काय वाटतं? तुमची काय प्रतिक्रिया आहे पहिल्या खो-खो स्पर्धेबाबत?
ही खो-खो प्रथम असली तरी पण याच्यामध्ये आमचा प्रवास भरपूर वर्षांचा आहे. आम्ही खो-खो शून्यातनं सुरू केलं. आमच्याकडे खो-खो मावळी मंडळ म्हणजे कबड्डी एक समीकरण होतं. त्याच्याच जोडीने आम्ही शाळा आमच्या शाळेच्यामध्ये मुलांना विविध खेळ आम्ही सुरू केले होते. त्याच्यामध्ये खो-खो पण आम्ही निवडलं होतं. त्याच्यामध्ये हळूहळू शाळेच्या मुलांनी प्रगती करत शालेय स्पर्धांमध्ये, DSOच्या स्पर्धांमध्ये आम्ही उत्कृष्ट कामगिरी केली. गेले 2 वर्ष आम्ही तिथे चॅम्पियनशिप घेतोय. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आता हीच मुलं मोठी होत गेली आणि त्यांचा जो प्रवास आहे, या प्रवासाचा एक प्रतीक म्हणून ही पहिली आमची 100व्या वर्षी आमची खो-खोमध्ये पदार्पणाची ओपनची स्पर्धा आहे आणि त्याचा आम्हाला खूप सगळ्यांना आनंद होतोय.
गेली बरेच वर्ष मंडळाशी तुम्ही निगडीत आहात. खेळाच्या अँगलमधून मंडळाचं एकंदर चित्र काय आहे? त्याबाबत काय सांगते?
संस्था पूर्वीपासून खेळाला प्राधान्य देत आलेली आहे आणि याच्यामध्ये संस्थेने स्वकर्तृत्वावरती बऱ्याच खेळांची डेव्हलपमेंट करताना कबड्डी तर सुरुवातीला होतंच, त्याच्यानंतर आपले देशी खेळ खो-खो आहे, त्याच्याच बरोबर आम्ही विदेशी खेळ म्हणजे ॲथलेटिक्स आहे, फुटबॉल आहे जे आणि त्याच्या जोडीने जिम्नॅस्टिक आहे. हे 5 खेळ आम्ही शाळेसाठी निवडले. शाळेतनं ज्या आम्हाला मुलं जी त्यांच्यातनं प्रगती होऊन ती जी मुलं पुढे येतात त्या मुलांना आम्ही ओपनमध्ये किंवा बाहेर याच्यामध्ये संस्थेमार्फत पाठवत असतो. आणि संस्थेचा जी खेळाच्या बाबतीत खेळाला पुरस्कृत करणारी शाळा या प्रकारे आमच्या धोरण आहे संस्थेचं, त्याप्रमाणे आम्ही ते राबवतो आहे. आम्हाला याच्यामध्ये असं आहे की आमच्याबरोबर काही संस्था जर जोडल्या गेल्या, जसे की बाहेरच्या संस्था असतात किंवा बाहेरचे ऑर्गनायझेशन्स असतात, त्या जर जोडल्या गेल्या तर आम्हाला आनंद होईल.
कुठले कुठले खेळ इकडे चालतात तुमच्या मंडळामध्ये?
सध्या सर आमच्याकडे खो-खो तर आहे, कबड्डी आहे, फुटबॉल चालतं, संध्याकाळी प्रॅक्टिस चालते आणि त्याच्या जोडीने ॲथलेटिक्सची प्रॅक्टिस चालते आणि जिम्नॅस्टिक्स आमचा हॉल आहे तिथे टेरेसवर आम्ही ते जिम्नॅस्टिक थोडंसं कमी स्वरूपातलं आहे पण ते सुरू आहे आमचं.
सुसज्ज व्यायामशाळा देखील आहे.
सुसज्ज व्यायामशाळा आहे, ती व्यायामशाळा ती वर्षानुवर्ष ती आहे. महिलांची व्यायामशाळा सुरू केलेली आहे. स्केटिंगसाठी एक छोटा आमचा संस्थेमध्ये वर्ग सुरू असतात.
एकंदर खेळाबाबतचं चित्र काय? समाधानी आहात का तुम्ही?
हां, खेळाबाबतीत समाधानी तर आम्ही आहोत आतापर्यंत झालेल्या वाटचालीत, पण आमच्याकडे थोडी आमची महत्त्वाकांक्षा पण आहे संस्थेची की आमच्याकडनं जास्तीत जास्त संघ आणि खेळाडू हे राज्य राष्ट्रीय स्तरावर गेले पाहिजेत, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि तो तसा आम्ही चालू ठेवलेला आहे.
कबड्डी स्पर्धेत तर मावळी मंडळ आणि कबड्डी स्पर्धा हे समीकरण आहे. मला वाटतं 70 वर्षापेक्षा जास्त काळ कबड्डी स्पर्धेचं तुम्ही यशस्वी मंडळ आयोजन करताय, पण मला वाटतं आंतरशालेय ॲथलेटिक स्पर्धा देखील मंडळ मोठ्या प्रमाणात आयोजित करत आहे. 100-150 शाळा त्यामध्ये सहभागी होतात. त्या स्पर्धेबाबत काय म्हणतो?
ॲथलेटिक्स स्पर्धा आम्ही 2001 साली सुरू केली होती आणि ती आता सातत्याने आम्ही दरवर्षी, एक कोविडचं वर्ष वगळलं तर आम्ही ती स्पर्धा आम्ही घेत आलेलो आहोत. आणि या स्पर्धेला आम्हाला आमच्या ठाणे शहरातल्या जवळजवळ 50 ते 60 शाळा याच्यात भाग घेतात, सहभाग घेतात. 1000 ते 1500 मुलं इथे खेळतात. संस्थेचं उद्दिष्ट याच्या मागे हेच आहे की हे विविध खेळांच्या स्पर्धा घेण्यामागे आहे, कारण की बऱ्याचशा खेळांच्या स्पर्धा होत नसतात. मग आमच्या संस्थेच्या मार्फत आम्ही याच्यामध्ये काही मदत म्हणून, खारीचा वाटा म्हणून आम्ही स्पर्धा घेतो, जेणेकरून या मुलांना इथे खेळायला मिळायला मिळेल. आमच्याकडे ग्राउंड आहे, आमच्याकडे अवेलेबल रिसोर्सेस आहेत, आमचे खेळाडू आमचे याच्यामध्ये भरपूर काम करत असतात. मग ह्या ज्या गोष्टींचा आमचा एक समन्वय साधल्यामुळे आम्ही ही स्पर्धा ह्या अशा सहज घेऊ शकतो. ती आमची एक कॅपॅसिटी आहे.
धन्यवाद सर, आपण वेळ दिलात, आमच्याशी बातचीत केली, खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या शतक महोत्सवासाठी देखील खूप खूप शुभेच्छा. All the best.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.